सेट, सात प्रकारच्या अगरबत्ती. तर खूप जबरदस्त लेवलचं प्रोडक्ट आहे मित्रांनो. तर चला आपण बघूया की या सात प्रकारच्या अगरबत्तीमध्ये कुठल्या कुठल्या अगरबत्ती आहेत मित्रांनो. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो ब्रँड आहे त्याला आपण म्हणतोय चंदन अगरबत्ती, जबरदस्त लेवलचा ब्रँड. त्यानंतर जर बघितलं तर नेक्स्ट प्रोडक्ट आहे मित्रांनो खस, ओके, एकदम जबरदस्त लेवलचा ब्रँड हा पण आहे मित्रांनो. त्यानंतर बघितलं तर थर्ड लेवलचा जो ब्रँड आहे गुलाब अगरबत्ती, जबरदस्त लेवलचा सेंट पण आणि कलर पण. त्यानंतर जर बघितलं तर नेक्स्ट ब्रँड जो आहे नेक्स्ट हिना, हिना अगरबत्ती, जबरदस्त लेवलची अगरबत्ती. त्यानंतर जर बघितलं तर नेक्स्ट अगरबत्ती आहे कस्तुरी अगरबत्ती मित्रांनो, जबरदस्त लेवलची. त्यानंतर जर बघितलं तर नेक्स्ट अगरबत्ती आहे जिचं नाव आहे सुवर्ण चंपा, सुवर्ण चंपा अगरबत्ती. आणि त्यानंतर जर बघितलं तर नेक्स्ट लास्ट अगरबत्ती आहे मित्रांनो काय लोबन अगरबत्ती. क्या बात आहे, म्हणजे ज्या ब्रँडचे नाव आपण ऐकले पण नव्हते असे अगरबत्तीचे ब्रँड मित्रांनो माहीत झाले. तर आहे का नाही जबरदस्त? तर मी आज मित्रांनो फर्स्ट टाइम आज शॉपला आलोय आणि मी लगेच घेतलंय मित्रांनो. आणि जे पण नवीन प्रोडक्ट येतं मित्रांनो ते पहिलं आपण यूज केलं पाहिजे, कारण की आपल्या बिझनेस.